नमस्कार आपण घोडा या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्वपूर्ण दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत चला तर मग पाहूया घोडा घोडा हा माझा अत्यंत आवडता प्राणी आहे घोडा हा खूप चपळ प्राणी आहे घोडा हा खूप शक्तिशाली प्राणी असून तो बुद्धिमान देखील आहे घोड्याचे स्थायू आणि पाय खूप मजबूत असतात घोडा दिसायला खूप सुंदर आणि मजबूत असतात घोडा हा शाकाहारी प्राणी आहे घोड्याचे अन्न हिरवे गवत चारा हरभरा हे आहे साधन म्हणून घोड्याचा वापर केला जातो घोड्यांच्या शर्यती आयोजित केल्या जातात घोडा हा अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण प्राणी आहे